मला झोप लागत नव्हती आणि ताणतणाव, डिप्रेशन, मानसोपचार तज्ञाकडे गोळ्या खाल्ल्या एक वर्ष.
बरं. बरं.
हे त्रास पाच सहा वर्षापासून होत होता मला. झोप म्हणजे असं मला महिना महिना दोन दोन महिने झोप लागत नव्हती.
आप-
उपचार केल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून लागायला लागली झोप.
मानसिक काय काय बदल झाले?
म्हणजे डोक्यावरचा ताण तणाव हे अजिबात येत नाही कसला. एखादा संकट आला तर त्याच्यावर कशी मात करायची ती ऊर्जा मिळते शरीरात, मेंदूत, मनात.
बरं.
केलं पण आता झोपही लागते भरपूर व्यवस्थित, सगळं शारीरिक बी काय राहिलं नाही आणि मानसिकदृष्ट्या मन ही स्ट्रॉंग झालं, भीती वाटत नाही कसली अशी.
नाव सांगा तुमचं.
सूर्यकांत दिलीप खाडे, राहणार लाखेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बरं, तुम्हाला काय काय समस्या होती, किती दिवसापासून होती?
मला झोप लागत नव्हती आणि ताणतणाव, डिप्रेशन, मानसोपचार तज्ञाकडे गोळ्या खाल्ल्या एक वर्ष.
बरं. बरं.
हे त्रास पाच सहा वर्षापासून होत होता मला.
बरं.
दारूचं व्यसन बी होतं.
हं.
असंच तुमचं आयुष हेल्थ केअरच कळलं मला, तातडीनं जॉईन केलं.
हं.
पण आता झोपही लागते भरपूर व्यवस्थित, सगळं शारीरिक बी काय राहिलं नाही आणि मानसिकदृष्ट्या मन ही स्ट्रॉंग झालं, भीती वाटत नाही कसली अशी, घाबरल्यावानी व्हायचं.
आता उपचारानंतर काय काय तुम्हाला चांगले बदल जाणवले?
माझ्यात शारीरिक बी बदल झाले आणि मानसिक बी बदल झाले.
मानसिक काय काय बदल झाले?
म्हणजे डोक्यावरचा ताण तणाव हे अजिबात येत नाही कसला. एखादा संकट आला तर त्याच्यावर कशी मात करायची ती ऊर्जा मिळते शरीरात, मेंदूत, मनात.
बरं. आणि झोप अ, पहिली लागत?
पहिली लागत नव्हती झोप, आता झोप लागते.
आता लागते? बरं, झोप केव्हापासून लागायला लागली तुम्हाला? किती दिवसात, म्हणजे आपला उपचार चालू केल्यानंतर किती दिवसात झोप लागायला लागली?
एक उपचार केल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून लागायला लागली झोप. म्हणजे
किती दिवस झोप लागत नव्हती?
झोप म्हणजे असं मला महिना महिना दोन दोन महिने झोप लागत नव्हती.
पण आपल्या उपचारानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून लागायला लागली.
हो, झोप नाही लागली की अं, मानसिक ताणतणाव वाढायचा, चिडचिडपणा व्हायचा.
जास्त वाढायचं. हम्म, हम्म.
म्हणलं बारक्या पोरांना घरात कारवा करायला लागली तर खवळणार, राग येणार, चिडचिडपणा लय भरपूर व्हायचा.
हम्म. चिडचिडपणा व्हायचा. ते सगळं बंद झालं.
सगळं पूर्ण बंद झालं.
बरं. उपचाराबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कसं वाटतं उपचार?
आजकालच्या युगात प्रत्येक माणूस ताणतणावात आहे, तर प्रत्येकाने लाभ घ्यावा याचा त्यांच्या भावी आयुष्यासाठी.
हम्म, हम्म.
आनंद माणसाचा संपून गेलेला आहे.
चांगला तुम्हाला फरक वाटतोय पण?
शंभर टक्के शंभर टक्के फरक पडला मला.